बघू शकता तुम्ही किती पाणी भरलं आहे. माणसांच्या कमरे एवढं पाणी भरलेलं आहे. माणसं कशी प्रवास करतात आणि आम्हाला डी मार्टमध्ये बोलवलं आहे. समजा चुकून एखादा एम्प्लॉय पडला डी मार्टचा, तर डी मार्ट जबाबदार राहणार आहे या सगळ्याला. आम्हाला एवढं आता एवढं पाणी वाढलं आहे माझ्या इथं, तर डी मार्ट जबाबदार राहणार आहे. मला कॉल करून सांगितलं आहे की तू ये. बघू शकता तुम्ही. अजून 2-3 पोरं गेली आहे तिकडे. त्यांना मी कॉल करून सांगितलं नको जाऊ, तरी ऐकले नाही आणि मला पण आता यायला सांगितलं. मला दुसऱ्यांच्या पोरांचं नाव सांगून मला सांगितलं यायला. हे बघा, यांच्या कमरेपर्यंत पाणी आहे.